गोष्ट सांगतो की हा महोत्सव झाला म्हणजे सावंतवाडी महोत्सव होणार नाही असं बिलकुल नाही. सावंतवाडी महोत्सव हा ह्याच्यापेक्षा किमान 5-10 पट मोठा आणि भव्य असतो आणि तो 100% मी तुम्हाला सांगतो, केवळ सावंतवाडीमध्ये नाही तर जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी ज्याला टुरिझमचं पोटेन्शियल आहे, जसं साहेबांच्या मतदारसंघामध्ये मालवण आहे, टुरिझमचा तो हब आहे, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये जे टुरिझमची गावं आहेत त्याच्यामध्ये 100% मोठे महोत्सव घेतले जातील. एवढे पैसे निश्चितपणे सिंधुरत्नमधून देण्यात येतील हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. सावंतवाडी महोत्सव सुरू करण्याच्या मागचा उद्देश असा होता की पर्यटक येत असताना केवळ त्यांनी मनोरंजनाची बघण्यापुरतं येऊ नये, तर महिलांना त्याच्यापासून रोजगार निर्माण व्हावा, स्थानिक लोकांना रोजगार निर्माण व्हावा. त्याच्यासाठी आपल्याला याचं एक चांगलं असं नियोजन केलं पाहिजे, वेगवेगळ्या पॅकेजेस तयार केल्या पाहिजे. कसं होतं?